Ahilyanagar शहरामध्ये दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. यावेळी शहरातील विविध मंडळांकडून दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले. अहिल्यानगर शहरांमध्ये डाळमंडई, दिल्ली गेट, चौपाटी, कारंजा, नालेगाव यांच्यासह उपनगरात देखील दहीहंडीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने पाहायला मिळाला. यावेळी दहीहंडी फोडण्यासाठी मुंबई आणि पुणे येथून गोविंदा पथके शहरात दाखल झाली. या गोविंदा पथकाने शहरातील विविध मंडळांमध्ये दहीहंडींना 5 ते 7 थरांची सलामी देऊन नंतर दहीहंडी फोडण्याचा कार्यक्रम पार पडलाय. यावेळी दहीहंडीचा कार्यक्रम पाहण्यासाठी शहरातील तरुणांसह महिला वर्ग तसेच अबालवृद्धांनी मोठी गर्दी केली होती. प्रसिद्ध सिने कलाकार तसेच रील स्टार याचप्रमाणे विविध पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी दहीहंडी कार्यक्रमांना हजेरी लावली. डाळमंडई येथील भारत सहकार मंडळाने याही वर्षी हिंदू संस्कृती जपत पारंपरिक वाद्यांसह शिवकालीन मर्दानी खेळांचे सादरीकरण केले. हे सादरीकरण पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती.
कार्यक्रमानिमित्त जमलेल्या सर्व नागरिकांना आणि ढोल पथकातील सर्व कार्यकर्त्यांना मी जन्माष्टमीच्या आणि दहीहंडीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. हिंदू संस्कृतीप्रमाणे दहीहंडीला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. परंतु मागच्या 15 वर्षापासून बंटी हा हिंदू चळवळ पुढे नेण्यासाठी सातत्याने धडपड करीत असतो आणि त्याच्यामध्ये हिंदू चळवळ चालवण्याची जी क्षमता आहे त्या क्षमतेला तन मन धनाने आम्ही सर्वजण मदत करीत असतो आणि अशा प्रकारे हिंदू चळवळ चालवून या बंटी करण डापसे यास आमच्या समस्त हिंदू धर्मियांच्या वतीने सातत्याने पाठिंबा देत असतो. मी बंटी डापसे, आमचे लाडके शहराध्यक्ष अनिलजी मोहिते, धनंजय भाऊ जाधव, माजी महापौर बाबासाहेब वाकळे, नगरसेवक व उद्योजक अनिल बोरुडे, अमोल निस्ताने, तसेच हिंदू चळवळीतील दुसरा एक वाघ आमचा रुद्रेश आंबाडे याचं सुद्धा मी या निमित्ताने अभिनंदन करतो आणि सर्व जमलेल्या नागरिकांना पुन्हा एकदा जन्माष्टमीच्या व दहीहंडीच्या शुभेच्छा देतो.
आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये दहीहंडीचा उत्सवाचा साजरा या ठिकाणी करण्यात येत आहे. मी बंटी डापसे व त्यांचे सर्व मित्रपरिवार यांचे मनापासून आभार मानतो की आपली संस्कृती पुढे ठेवायचं काम आपण करत आहे. दरवर्षी न चुकता आपण अशा प्रकारचे उत्सव या ठिकाणी साजरे करतात, त्याबद्दल मी आपले मनापासून आभार मानतो आणि सर्व आम्हाला प्रमुख पाहुण्यांना या ठिकाणी बोललं त्याबद्दल आपले आभार मानतो आणि थांबतो.